काँग्रेस नेत्या डॉक्टर समिधा नटावदकर यांचा भाजपमध्ये प्रवेश. नंदुरबारमध्ये काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसच्या नेत्या डॉक्टर समिधा नटावदकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे जिल्हा महामंत्री विजय चौधरी आणि जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात त्यांनी पक्षप्रवेश केला. नटावदकर परिवार सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात अग्रगण्य आहे. डॉक्टर समिधा नटावदकर पश्चिम खानदेश भिल्ल सेवा शिक्षण मंडळाच्या संचालिका असून त्यांचे आदिवासी आणि दुर्गम भागांमध्ये शैक्षणिक आणि सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे. त्यामुळे त्यांचा भाजपमध्ये प्रवेश हा पक्षातील एक मोठी ताकद मानली जात आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.